शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोन पक्षांना पुन्हा एकदा फुटीचं ग्रहण लागलंय का? हे दोन्ही पक्ष पुन्हा एकदा फुटीच्या उंबरठ्यावर उभे आहेत का, असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेले आहेत. आणि याचं कारण म्हणजे उपराष्ट्रपती निवडणुकीत फुटलेली मतं. ज्या खासदारांची मतं फुटली आहेत ते महाराष्ट्रातले असल्याचा दावा केला जातोय. नेमकं काय गणित आहे आपण पाहूयात.
महाराष्ट्रातल्या खासदारांचं क्रॉस व्होटिंग, ठाकरे गट पवार गटाला फुटीचं ग्रहण. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पितृपक्षात होत असल्यानं निवडणूक रंजक होणार असल्याचे संकेत इंडिया आघाडीनं दिले होते, पण याचा फटका इंडिया आघाडीलाच बसल्याचं दिसून आलंय. इंडिया आघाडीची 15 मतं फुटल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ आणि पंजाब येथील खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे. 452 मतं एनडीएच्या सीपी राधाकृष्णन यांना मिळाली. 300 मतं इंडिया आघाडीच्या बी सुदर्शन रेड्डी यांना मिळाली. सीपी राधाकृष्णन यांना 152 मतं जादा मिळाली आहेत. उपराष्ट्रपती निवडणुकीत 15 मतं फुटली, 15 मतं अपात्र ठरली. यातील फुटलेली 15 मतं कोणत्या पक्षाची यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेनं महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांची मतं फुटल्याचा दावा केलाय. राऊत मात्र ठाकरे गटाची मतं फुटली नसल्याचं ठामपणे सांगताय.
अहो, 427च्या ठिकाणी 452 मिळालेत, 25-30 मतं बाद झालेली. आता हे बाद होतं ते राजकारण कसं असतं तुम्हाला माहिती आहे, सांगायला नको. परंतु यामध्ये आपण म्हणताय त्याप्रमाणे सर्वात जास्त क्रॉस वोटिंग महाराष्ट्रातून झालेलं आहे. महाराष्ट्र मग UBT असेल, NCP असेल, काँग्रेसचं प्रमाण कमी आहे. या लोकांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांची जी काही स्ट्रॅटेजी होती यावर त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील खासदारांनी या ठिकाणी आम्हाला विरोधी पक्षाच्या खासदारांनी वोटिंग केलेलं आहे.
आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत 452, 457, त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत. बिजू जनता दलाची आहेत, अकाली दलाची आहेत, KCR पक्षाची आहेत. हे लोक तटस्थ राहिले. हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे ह्यांनी आम्हाला ह्या वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता या सगळ्यांनी. पण शेवटी म्हटलं ना, भय, दहशत सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली.
की तुम्हाला कसं माहिती, देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंगा, मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे. मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होतं. अच्छा, तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, इथे पांढराच रंग चालतो. त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर, आणि जर हे सिक्रेट वोटिंग होतं तर मग यांना कसं माहिती?
शिवाय बीजेडी, आरजेडी आणि शिरोमणी अकाली दल यांनी मतदानावर बहिष्कार टाकल्यामुळे 12 मतांचा फटका विरोधकांनाच बसला. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत फुटलेल्या मतांचा परिणाम राज्यातली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर होण्याचा अंदाज आता सत्ताधाऱ्यांकडून व्यक्त होऊ लागलाय.
जयराम रमेश म्हणता वोट चोरी.
भविष्यामध्ये त्याच पक्षाच्या प्रमुखाला आज
मी एवढंच बोलू शकतो की भविष्यामध्ये ज्या निवडणुका होतील, आता तुम्ही पाहिलं विधानसभाच्या निवडणुका, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महायुतीला यश मिळालं तसंच यश स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील महायुतीला यश जे आहे हे मोठ्या प्रमाणात मिळेल.
भाजपनं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आणि तशी लढली सुद्धा. याचा परिणाम बिहार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसेल का हे पाहावं लागेल. उपराष्ट्रपती पदासाठी मतदान गुप्त स्वरूपाचं असतं, त्यामुळे कुणी क्रॉस व्होटिंग केलं किंवा चुकीचं मतदान केलं याचा थेट पुरावा मिळणं कठीण आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत संख्याशक्तीपेक्षा राजकीय गणितं, नाराजी आणि अंतर्गत गोंधळ यांचा मोठा प्रभाव दिसून आला हे मात्र नक्की.
उपराष्ट्रपती पदाच्या निकालामुळं इंडिया आघाडीच्या मनोबलावर परिणाम झाला यात शंका नाही. आता हे पाहावं लागणार आहे की बिहार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाराष्ट्रातील निवडणुकावर सुद्धा याचा काय परिणाम होणार. मात्र यामुळे पुन्हा एकदा चर्चा झाली ते म्हणजेच की ऑपरेशन टायगरची. ऑपरेशन टायगर कुठवर जाणार हे सुद्धा बघावं लागेल.